राज्य शासनाने आषाढी वारीसाठी निघालेल्या दिंडीसाठी 20,000चं अनुदान तसेच दिंडीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना गटविम्याचा जो निर्णय घेतला आहे तो स्वागतार्ह आहे. राज्य शासनाने आषाढी वारीला जो निर्णय घेतला तो निर्णय आषाढी वारीपुरता न घेता आषाढी, कार्तिकी, चैत्र, माघ या चारही वारीतील वारकऱ्यांना अपघात विमा मिळावा, अनुदान मिळावं अशी मागणी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना केली. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज म्हणाले, पंढरीतील विठुरायाच्या दर्शनाला लाखोंची गर्दी असते. वारकऱ्यांसाठी दिंडी हा तर सोहळाच आणि या दिंडीत लाखोंच्या संख्येनं भाविक सहभागी होतात. संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर शेजारील कर्नाटकासह देशभरातून भक्त पंढरीच्या दर्शनाला आणि वारीत सहभागी होतात. भगवा पताका घेत ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता पायी दिंडी काढत विठुरायाच्या दर्शनाला जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. पायी निघालेल्या या दिंडीत रस्त्यावरून जाणारे भरधाव वाहन घुसल्याने अनेक अपघात झाले आहेत. असंख्य वारकऱ्यांना आपला जीव गमवावा लागला आहे. 2 वर्षापूर्वी नागदजवळ असाच मोठा अपघात झाला होता. त्या अपघातात अनेकांचे जीव गेले. वारीत वाहन घुसून अपघात झाल्यानंतर पायी दिंडीने निघालेल्या वारकऱ्यांना विमा संरक्षण द्यावे अशी मागणी आपण तेव्हापासून शासन प्रशासनाकडे लावून धरली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आपण भेट घेत वारकऱ्यांना अपघात विमा मिळावा अशी मागणी केली होती. या पाठपुराव्याला मागणीला यश आलेलं असून आषाढी वारीला निघणाऱ्या वाहनांना टोल माफ, दिंडीला 20,000 अनुदान आणि अपघात विमा काढण्याचा जो निर्णय घेतला तो निश्चितच आध्यात्मिक कार्याला बळ देणारा आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी घेतलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत आणि अभिनंदन करतो. आषाढी वारीप्रमाणे अन्य वारी आहेत त्यांनाही हा नियम लागू करावा अशी मागणी आमची आहे. या मागणीसाठी लवकरच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची आपण भेट घेणार असल्याची माहिती तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
नमस्कार. श्री संत बागडे व मानवमित्र संघटनेच्या वतीनं गेले अनेक वर्ष पंढरीच्या वारीसाठी जाणाऱ्या भाविक भक्तासाठी आम्ही त्यांचा विमा काढावा, त्यांचं संरक्षण व्हावं. ज्यावेळेस मिरज ते पंढरपूर रस्त्यावर जात असताना अनेक वेळा दिंडीमध्ये गाड्या शिरून मोठमोठे अपघात झाले होते आणि त्याच अनुषंगाने त्यावेळेस आम्ही मागणी केली होती. माननीय कलेक्टर साहेब, त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे मागणी केली होती आणि त्याचा पाठपुरावा केला होता. तब्बल 2 वर्ष झालं सातत्यपूर्वक या गोष्टीवरती पाठपुरावा करत असताना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द पाळलेला आहे. खरोखरच आज पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी जाणाऱ्या जे वारकरी आहेत त्यांचं संरक्षण व्हावं, कारण ते मंडळी साधी माणसं कोल्हापूर जिल्ह्यातून असतील, सांगली जिल्ह्यातून असतील, रायबाग असतील, अनेक भागातून मंडळी जात असताना भरधाव वेगाने गाड्या धावत असतात आणि त्यामधून जो अपघात होतो त्या अपघाताचा विचार देखील करू शकत नाही. गेल्या वेळेस जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात अपघात नादज फाट्यापाशी झाला होता त्यावेळेस अनेक वारकरी त्या ठिकाणी मृत्यू पडले होते. त्यानंतर कराडचे देखील अशाच पद्धतीने अपघात झाला होता. तर ह्या सगळ्या गोष्टीवरती विचार करून माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे सातत्यपूर्वक गेले अनेक वर्ष, 2-3 वर्ष झाले आम्ही पाठपुरावा श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने करत होतो आणि खरोखरच आज त्या गोष्टीला यश आलेलं दिसतंय. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की वारकऱ्यांच्यासाठी बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी झालो परदेशी तुझ्यावनं, त्या पांडुरंगाच्या भेटीची आस मनामध्ये धरून आषाढवारी असेल, कार्तिकवारी असेल, चैत्रवारी असेल, माघवारी असेल, अशा चारही वाऱ्यासाठी जे भाविक भक्त मोठ्या संख्येने पंढरपुरात जातात या सगळ्या वाऱ्यांच्यासाठी देखील येणाऱ्या काळामध्ये हा विमा फक्त आषाढवारी पुरता न राबवता तो प्रत्येक वारीला लागू करावा अशी माफक अपेक्षा ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे बाबा.